नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दोन ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. दोन ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना. दोन ऑगस्ट सोळाशे सत्याहत्तर शिवाजी महाराज तमिळनाडूतील विरुद्धाचलम येथे देवदर्शनास गेले. तिथे त्यांनी डच प्रतिनिधींशी बोलणी केली. दोन ऑगस्ट सतराशे नव्वद अमेरिकेत पहिली जनगणना सुरू झाली. दोन ऑगस्ट अठराशे सत्तर जगातील पहिल्या भूमिगत ट्यूब रेल्वेची टॉवर सबवेची लंडनमध्ये सुरुवात झाली. दोन ऑगस्ट एकोणीसशे तेवीस काल्व्हिन कुलिज अमेरिकेचे तिसावे राष्ट्राध्यक्ष बनले. दोन ऑगस्ट एकोणीसशे चोपन्न दादरा व नगर हवेली हा प्रांत भारतीयांनी पोर्तुगीजाकडून ताब्यात घेतला. दोन ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी नगर जिल्ह्यातील डॉक्टर रजनीकांत आरोळे व त्यांच्या पत्नीला मॅगसेसे पुरस्कार जाहीर. दोन ऑगस्ट एकोणीसशे नव्वद अमेरिकन दोन ऑगस्ट एकोणीसशे नव्वद इराकने कुवेतवर आक्रमण केले, त्यामुळे गुल्फ युद्ध सुरू झाले. दोन ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव अटलांटा ऑलिम्पिक स्पर्धेत अमेरिकेच्या मायकेल जॉन्सनने दोनशे आणि चारशे मीटरच्या शर्यतीत एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक पटकावून ऑलिम्पिकच्या इतिहासातील पहिला खेळाडू होण्याचा मान पटकावला. दोन ऑगस्ट दोन हजार एक ऑल इंग्लंड बॅडमिंटन स्पर्धेतील विजेता पुल्लेला गोपीचंद यांची भारतीय क्रीडा क्षेत्रातील सर्वाधिक प्रतिष्ठेच्या राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारासाठी निवड. दोन ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म. दोन ऑगस्ट अठराशे वीस ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ जॉन टिंडाल यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू चार डिसेंबर अठराशे त्र्याण्णव. दोन ऑगस्ट अठराशे चौतीस स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचे रचनाकार फ्रेडरिक ऑगस्टे बर्डले यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू चार ऑक्टोबर एकोणीसशे चार.
दोन ऑगस्ट अठराशे पस्तीस वेस्टर्न इंग् इलेक्ट्रिक कंपनीचे एक संस्थापक अलिशा ग्रे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकवीस जानेवारी एकोणीसशे एक. दोन ऑगस्ट अठराशे एकसष्ट भारतीय रसायनशास्त्रज्ञ, बेंगॉल केमिकल्स अँड फार्मास्युटिकल्स कंपनीचे संस्थापक आचार्य प्रफुल्लचंद्र रे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सोळा जून एकोणीसशे चव्वेचाळीस. दोन ऑगस्ट अठराशे शहात्तर भारतीय तिरंग्याचे रचनाकार पिंगाली व्यंकय्या यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चार जुलै एकोणीसशे त्रेसष्ट. दोन ऑगस्ट एक अठराशे सत्त्याहत्तर भारतीय वकील आणि राजकारणी रविशंकर शुक्ला यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकतीस डिसेंबर एकोणीसशे पासष्ट. दोन ऑगस्ट अठराशे ब्याण्णव वॉर्नर ब्रदर्सचे सहसंस्थापक जॅक एल वॉर्नर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू नऊ सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. दोन ऑगस्ट एकोणीसशे दहा कादंबरीकार, नाटककार आणि कवी, समीक्षक पुरुषोत्तम शिवराम रेगे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सतरा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. दोन ऑगस्ट एकोणीसशे अठरा आध्यात्मिक गुरु, सिंधी धर्मीयातील गुरुतुल्य व्यक्तिमत्व साधू वनवा वासवानी यांचे पुतणे व शिष्य दादा जे पी वासवानी यांचा जन्म. दोन ऑगस्ट एकोणीसशे एकोणतीस भारतीय राजकारणी विद्याचरणा शुक्ला यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अकरा जून दोन हजार तेरा. दोन ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस अमेरिकन फुटबॉल लीग आणि वर्ल्ड चॅम्पियनशिप टेनिसचे सहसंस्थापक लमेर हंट यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेरा डिसेंबर दोन हजार सोळा. दोन ऑगस्ट एकोणीसशे एक्केचाळीस नोबेल पारितोषिक विजेते फ्रेंच जीवशास्त्रज्ञ जूल्स हॉफमन यांचा जन्म. दोन ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस भारतीय शिक्षक आणि कार्यकर्ते बंकर रॉय यांचा जन्म. दोन ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्न भारतीय क्रिकेटपटू आणि व्यवस्थापक अर्शद अयूब यांचा जन्म.
दोन ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. दोन ऑगस्ट पंधराशे एकोणनव्वद फ्रान्सचा राजा हेनरी तिसरा यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणीस सप्टेंबर पंधराशे एक्कावन्न. दोन ऑगस्ट सतराशे एक्क्याऐंशी पेशवाईतील मुत्सद्दी साडेतीन शहाण्यापैकी एक पूर्ण शहाणे सखाराम बापू बोकील यांचे निधन. दोन ऑगस्ट एकोणीसशे ब्या एकोणीसशे बावीस टेलिफोनचे संशोधक अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीन मार्च अठराशे सत्तेचाळीस. दोन ऑगस्ट एकोणीसशे चौतीस जर्मनीचे दुसरे राष्ट्राध्यक्ष पॉल फॉन हिंडनबर्ग यांचे निधन. तर त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे सत्तेचाळीस. दोन ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मोनॅको ग्रांप्रीचे स्थापक अँटोनिन नोगेस यांचे निधन. तर त्यांचा जन्म तेरा सप्टेंबर अठराशे नव्वद. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.